हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. उकडीचे व्हेजवाले मोदक बनवलेत, म्हणजेच मोमोज. ह्याच्यामध्ये कोबी टाकलेला, शिमला मिरची आणि हे पनीर होतं. आणि ते गोलवालं गड्ड्यावाले पनीर दिसतंय ते मी घरात लावलेलं होतं आणि हे बाहेरून पनीर आणलेलं. हिरवी मिरची होती, लसूण होतं, हे शेजवान चटणी, डार्क सोया सॉस, हे कांदा एकदम बारीक हे करून घेतलेला, हे अद्रक लसूण आणि मिरची आहे आणि हे पनीर क्रश केलेलं होतं आणि शिमला मिरचीला पण हे करून घेतलेलं आणि कोबीला पण. हे बिना तेल टाकता हे करून घ्यायचं आहे, ह्याला गरम करून घ्यायचं आहे मिरची, अद्रक आणि लसूणला. आणि हे गरम झालं की ह्याच्यामध्ये कोबी टाकायचं आहे, ह्याला हलवून घ्यायचं आहे बरोबर, पाणी पूर्ण सुकून द्यायचं आहे. हे बघा, पूर्ण पाणी सुक सुकून झालं ना, म्हणजे सुकलं गेलं की ह्याच्यामध्ये कोबी टाकायचं आहे. कोबीला पण हलवून घ्यायचं आहे. आणि एक टीप आहे, ते कोणच सांगणार नाही तुम्हाला, म्हणजे असं कोबीचा असा उग्रट वास येतो ना, तर त्याच्यामध्ये ते टाकायचं. काय टाकायचं ते पुढे बघा, सांगते तुम्हाला. ते टाकलं ना तर हे उग्रट वास असतो ते सगळा निघून जातो, कोबीचा पण आणि शिमला मिरचीचा पण, आणि टेस्ट पण छान येते. हा कांदा टाकलेला आहे आणि हे शिमला मिरची टाकलेली होती. ह्याला पण पूर्ण हलवून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि असे टेस्टी मोमोज बनतात ना, ते ते जे मी टाकणार आहे त्याच्यात खूपच टेस्टी बनतात, असे बाहेरच्या गत मोमोज बनतात. उकडीचे व्हेज मोदक <laughs> खूप छान बनतात. आपल्याकडे गणपतीला किंवा संकष्टी येते तेव्हा गोड असे मस्त तूप टाकून असे बनवलेले मोदक असतात खोबऱ्याचे, गोड खोबऱ्याचे, तर एवढे सुंदर वाटतात. हे डार्क सोया सॉस टाकला आहे आणि थोडं शेजवानचे हे टाकलं आहे लिक्विड. हे बघा, हे डार्क सोया सॉस, ह्याने ना पूर्ण वास त्याचा उग्रट असतो ते निघून जातो. आणि थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही, एकदम किंचित, नाही तर जास्त पुन्हा त्याचा ह्या वास त्याचा सोयाचा खूप असतो. हे पण बघा, मी थोडंसंच हे केलेलं. आता ह्याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे, ह्याचा कलर पूर्ण चेंज होईल बघा. आणि एवढं सुंदर लागतं ना, आणि पूर्ण ह्याचा कोबीचा, शिमला मिरचीचा पूर्ण वास घालून टाकतं आणि असं वाटतं अरे आपण बाहेरच मोमोज खातोय का काय असं. खरंच करून बघा हे. हे पूर्ण पाणी हे करून टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये हलवून कढईमध्ये. हे बघा, मीठ चवीनुसार टाकायचं आहे. पीठ मी हे करून ठेवलेलं मैदा.
हे हे पूर्ण आता थोडं हलकं थंड झालं की नाही की ह्याच्यामध्ये हे पनीरचं क्रश केलेलं हे टाकायचं, चुरड चुरडलेलं. हे बघा, ह्याला परत थोड्या हलक्या हाताने हे करून घ्यायचं आहे गॅसवरती, स्लो गॅसवर. हे आपल्याला पीठ मळून ठेवलेलं बाजूला. हे बघा, हे अशी छोटी पुरी करायची आहे आणि नंतर मोमोजचा शेप द्यायचा आहे. माझ्या मुलीने मोमो ते शेप दिलेला मोमोजला. हे बघा, आणि एवढं छान बनतं ना, कोबीचा पण बनतो आणि नुसत्या पनीरचा बी बनतो, पण ह्याच्यामध्ये पनीर आणि हे सर्व मिक्स केल्यामुळं खूपच छान झालं होतं, टेस्टी. माझी मुलगी म्हणते थांब मम्मी मी शेप देते याला. हे बघा, एवढा सुंदर वाटत होतं ना हे शेप दिलं, असं वाटत होतं काय बाहेरच आपण हॉटेलमध्ये खातोय की काय. हे बघा, <laughs> हात किती छोटूशे आहेत बघा. <laughs> कसं शेप द्यायचं चाललंय, वाटतं ना मोमोजसारखा. <laughs> हे बघा, हे झाला मोमोज आपला तयार. हे असे सगळे मोमोज तयार करून घेतलेत. मी एक उकडीचा मोदक ठेवलेला होता त्याच्यात, म्हटलं व्हेज उकडीचे मोदक असं ते दाखवते मी. हे पूर्ण आपण हे आता करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला वाफवायला ठेवायचं आहे. हे बघा, मस्तच झाले होते, एवढे सुंदर झाले होते ना, आणि गरमागरम खायला पण एवढे भारी वाटत होते. हे बघा, हे झाले तयार. हे मध्ये आहे ते मोदक आहे. हे शेजवान चटणी आणि मेयोनीज आणि सॉसबरोबर खायला घेतले होते. तुम्हाला एक हे करून दाखवते, एवढा सुंदर झालं होतं ना, असं वाटत होतं बाहेरूनच मागवले, तेवढे छान झालं होतं. आणि मी जे सांगितले ते टिप नक्कीच यूज करा आणि बघा कसे वाटत आहेत बनवून. हे बघा, या सर्वजण खायला. बाय.